नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वळणदार रस्त्याचे मला वाटतं 2 ते 3 व्हिडिओ मला वाटतं टाकले असतील मी. प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच माझं सांगणं असतं की गाडीचा वेग तुमचा किमान असायला हवा आणि रस्त्याची माहिती असावी. तिसरी गोष्ट, तुम्हाला वाहतुकीचे नियम ना फॉलो केले पाहिजेत. या ऍक्सिडेंटमध्ये ना या सगळ्या गोष्टींना धाब्यावर बसवलेत. तुम्हाला दिसतंय की पुढे ट्रॅफिक आहे, तरी तुम्ही वळणदार रस्त्यावरून तुम्ही आपली लेन सोडून दुसऱ्या लेनमधून तुम्ही ओव्हरटेक करता. तुम्हाला हे कळायला पाहिजे की ह्याचे परिणाम किती गंभीर असू शकतात. आणि तसंच झालं ते. गाडी तुम्ही भरधाव मारताय, समोरून जी गाडी आली टू व्हीलर, तो त्याच्या लेनमध्येच आहे. तुम्ही तुमची लेन क्रॉस केली, तुम्ही तुमचं लिमिट, वेगाचं लिमिट क्रॉस केलं. त्याला असं वाटलं की ह्या रोडवर फक्त माझीच गाडी चालली, म्हणजे माझीच बाईक चालली. त्याचे परिणाम हे असे होणारच. प्रत्येक वळणदार रस्ता असेल ना, तिथं तुमची कुठलीही गाडी तुमच्या हातात असू द्या, गाडी सावकाश चालवणे.